Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ऑफिसचा डबा असो किंवा स्कूलचा डबा असो, सुकी भाजी काय बनवायची हा नेहमी पडणारा प्रश्न. तुम्ही मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी या पद्धतीने बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही इथे पाहू शकता मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही जी मटकी आहे ती देशी मटकी आहे आणि देशी मटकीला मोड कसे आणायचे हा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी लवकरच शेअर करेन. आणि ही मटकी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकी स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. ही मटकी तुम्ही थोडीशी अगोदर एखाद्या तव्यामध्ये किंवा कढईत टाकून छान अशी परतून घेऊ शकता, पण तुम्ही नंतर तेलामध्ये परतणार आहे. आणि दोन चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. कांदा घातलेला आहे. कांदा छान असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही थोडासा कढीपत्ता फोडणीमध्ये घालू शकता. मी जिरे मोहरी यामध्ये घातलेले नाहीत. कांदा हलकासा ब्राऊन झाल्यानंतर एका टोमॅटोचे जे काप करून घेतलेले ते त्यामध्ये घातलेले आहे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा धनेपूड त्यामध्ये घातलेली आहे. हे सर्व एकत्रित करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर मोड आलेली मटकी त्यामध्ये घातलेली आहे. तेलामध्ये मटकी छान अशी परतून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला त्यामध्ये पाणी न घालता वाफेवरती ही मटकी छान अशी शिजवून घ्यायची आहे. मंद गॅसवरती ही मटकी दोन मिनिटांसाठी छान अशी शिजू दिलेली आहे. यामध्ये पाणी न घालता वाफेवरती आपल्याला ही मटकी छान अशी शिजवायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून मटकी शिजलेली आहे की नाही थोडंसं परतून चेक करून पाहायचं आहे. मटकी थोडीशी कच्ची असेल तर आणखी दोन मिनिटांसाठी छान अशी वाफ द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, ही भाजी बनवत असताना आपण जास्तीचे कोणतेही मसाले घातलेले नाहीत आणि मटकी पूर्णपणे वाफेवरती शिजवून घेतलेली आहे. ही भाजी पाणी न घालता केलेली आहे, चवीला अप्रतिम लागते. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आणखी दोन मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे आणि भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चमचे घालू शकता, परंतु मी घातलेलं नाही. अशा पद्धतीने मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी नक्की बनवून बघा. कमी मसाल्यात बनवलेली चवीला अप्रतिम लागणारी मटकीची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.